ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बारामती में गोविंद बाग के अंदर आदरणीय हमारे नेते पवार साहब के यहाँ पर उनके नेतृत्व में, उनके मार्गदर्शन के नीचे आज यहाँ पर हमारे कुछ साथियों का पक्ष प्रवेश हुआ. जिस तरह अकलूज से मोहसिन शेख, उनके सभी पदाधिकारी, कार्यकर्ते और कुर्डुवाड़ी से जो आमिर भाई मुलानी और मोहोळ तालुके से एडवोकेट पटेल साहब, लतीफ़ मुलानी, उनकी सभी टीम और दक्षिण सोलापुर से सरदार नगारे, सिद्दीक वस्ता, शाहीन पटेल, हमारे निसार जो सिद्धापुर के हैं और सभी जो पहले कुछ ताज सोशल ग्रुप में जो पदाधिकारी हमारे हैं और जिस तरह हमारे मोहसिन जो अकलूज के हैं और एम I am party में जो ज़िले में के बॉडी पर थे, उन्होंने ये सोचकर कि आज का हालात के मद्देनज़र रखते हुए आदरणीय पवार साहब एक सेक्युलर पार्टी के नेता है. महाराष्ट्र राज्य में, हिंदुस्तान में आज की जो हालत है, वो हालत देखकर हमारे सभी साथियों ने आदरणीय पवार साहब के नेतृत्व के अंदर और हमारे जिला अध्यक्ष काका साहब साठे, हमारे साथी माने साहब, उनके सभी सहकारी और एडवोकेट वकील साहब, ऐसे सभी लोगों के राय मशवरे से आज यहाँ पर गोविंद बाग में जो प्रवेश हुआ है, मैं पवार साहब का शुक्रिया अदा करता हूँ. और अहम बात यह है कि आज गोविंद बाग के अंदर आदरणीय पवार साहब ने हमारे मुस्लिम भाइयों का रोज़े का इंतज़ाम किया था, इफ्तारी का. उसमें फल फ्रूट, खजूर सभी चीज़ें थे और उसके बाद मगरिब की नमाज़ के बाद खाने का भी इंतज़ाम हुआ है. इसलिए मैं ये कहता हूँ कि आदरणीय पवार साहब एक छोटे छोटे कार्यकर्ते को ख्याल रखते हैं, ध्यान रखते हैं. पवार साहब ने ये सोचा, सोलापुर शहर जिले से कार्यकर्ते आ रहे हैं और सब रोज़गार भाई है, उनका अभी यहाँ पर जो आते वक्त मगरिब का वक्त होगा, रोज़े का टाइमिंग है, इसलिए हमारे माने साहब, पवार साहब, काका साहब साठे, इन्होंने मिलकर आज यहाँ पर हमारे मुस्लिम भाइयों को रोज़ा इफ्तारी का जो इंतज़ाम किया, खाने का इंतज़ाम किया, मैं उनका शुक्रिया अदा करता हूँ. उसी तरह जिन जिन हमारे साथियों ने आज यहाँ पर प्रवेश किया है, उनसे मैं गुजारिश करूँगा कि आप आदरणीय पवार साहब का हाथ मजबूत करो, चाहे सोलापुर शहर हो, जिला हो, महाराष्ट्र हो, चाहे पूरा हिंदुस्तान रहने, आज की हालत के हिसाब से जो है सेकुलर पार्टी को साथ देना, उनके ख्याल रखना और जहाँ जहाँ महाविकास आघाड़ी आदरणीय पवार साहब की जो उम्मीदवार है लोकसभा के अंदर, जद्दोजहद कोशिश कर कर उन्हें जिता कर लाना, ये अहम बात है, ये जरूरी है, ताकि पवार साहब का नाम पूरे महाराष्ट्र राज्य में, भारत देश में लौकिक रहे और सेकुलर पार्टी सभी धर्म के लोग को लेकर पवार साहब चलते हैं और उनका नाम इंशाल्लाह रोशन रहे. फिर से एक बार मैं पवार साहब का शुक्रिया अदा करता हूँ, काका साहब साठे का, माने साहब का, सभी जो हमारे पदाधिकारियों का. हाँ, शुक्रिया, धन्यवाद.
नमस्कार. आज बारामती गोविंदबाग येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षामध्ये आदरणीय मोठे साहेब शरदचंद्र पवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, त्याचप्रकारे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय काकासाहेब साठे आणि सोलापूरचे आमचे नेते जे सोलापूर शहराचे कार्याध्यक्ष आदरणीय तौफिकभाई शेख यांच्या उपस्थितीमध्ये एम I am ह्या पक्षाच्या काही विद्यमान सदस्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला. अकलूज, माढा, कुर्डवाडी, माळशिरस आणि ह्या पट्ट्यातून आलेल्या लोकांनी, दक्षिण सोलापूर या पट्ट्यातून आलेल्या लोकांनी, जे पदाधिकारी आहेत, जे कार्यकर्ते आहेत, त्या लोकांनी आज या पक्षामध्ये प्रवेश केला.
दक्षिण सोलापूर दक्षिण सोलापूर
एका बाजूनं समाजामध्ये किंवा लोकांमध्ये एक काहीतरी वेगळ्या प्रकारचं बातमी पसरवली जाते की शरद पवार संपले किंवा पक्ष संपला किंवा महाविकास आघाडी संपली, पण त्या दुसऱ्या बाजूला आदरणीय तौफिकभाईंच्या नेतृत्वाखाली म्हणा, काकासाहेबांच्या नेतृत्वाखाली म्हणा, ह्या सगळ्या लोकांनी आज इथं प्रवेश केला आहे. ह्या माध्यमातून मी प्रत्येकामी विचाराच्या संघटनेला, प्रत्येकामी विचार करणाऱ्या लोकांना, एम I एमचे लोक असू द्या, भाजपचे लोक असू द्या, आर एस एसचे लोक असू द्या किंवा बाकीचे लोक असू द्या, यांना या माध्यमातून मी सांगू इच्छितो आहे की आजही पुरोगामी चळवळ आमची संपलेली नाही, पुरोगामी विचार आमचा संपलेला नाही. आज ह्या लोकांच्या प्रवेशाच्या माध्यमातून मी एम I am पक्ष, भाजपा, आर एस एस आणि तत्सम या सगळ्या समाज संघटना आणि पक्षांना सांगू इच्छितो आहे, येत्या काळामध्ये ही तर फक्त सुरुवात आहे. येत्या काळामध्ये तुमची उलटी गिनती चालू झालेली आहे. येत्या काळात नक्कीच आमचा पक्ष, आमची महाविकास आघाडी ह्या महाराष्ट्रावर आणि देशावर झेंडा प्रकाशावर राहणार नाही, एवढं आश्वासन देतो. धन्यवाद.
पवार साहेबांच्या हस्ते, साहेबांच्या नेतृत्वाखाली अकलूज येथील
मोहसिन शेख, मोहसिन शेख,
मोहसिन शेख व सर्व पदाधिकारी,
मोहसिन शेख यांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ शंभर कार्यकर्ते या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटामध्ये एम I am मधून पक्ष सोडून पवार गटामध्ये त्यांनी आज साहेबांच्या हस्ते गोविंदबाग येथे प्रवेश घेतला.
कार्यकर्ते पक्ष सोडून
साहेबांनी या सर्वांना अगदी मनापासून प्रवेश दिला. आज मला वाटतं ह्याचा दिवस असताना सुद्धा, रमजान रोजेचा दिवस असताना सुद्धा एवढे मोठे कार्यकर्ते या ठिकाणी प्रवेश घेण्यासाठी उपस्थित झाले.
रमजान रोजा.
मी त्यांना मनापासून त्यांचा आभार मानतो, कारण <clears throat> या ठिकाणी अगदी नमाजच्या टायमालाच त्याच्या अगोदर एक दहा मिनटं प्रवेशाचा कार्यक्रम पार पडला आणि नंतर मग नमाज वगैरे सगळा अदा केला या ठिकाणी. हा एक फार मोठा एक चर्चेचा विषय आहे, कारण सध्या देशामध्ये वेगळं वातावरण आहे.
जाती सलोखा
लोकशाही राहील का नाही, अशी शंका आज प्रत्येक व्यक्तीच्या, प्रत्येक माणसाच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि अशा वेळी पक्षामध्ये येणं हे फार महत्त्वाचं असतं, कारण ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत त्याच्यासाठी या सगळ्या शंभर दोनशे लोकांचा सपोर्ट आपल्याला मिळणार आहे. त्याच्यामुळं येत्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांच्याकडून चांगलं काम होणार आहे आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाच्या पक्षाला एक फार मोठी ताकद या निमित्तानं या मुस्लिम पूर्ण जिल्ह्यामध्ये मिळणार आहे.
पूर्ण जिल्ह्यामध्ये मिळणार आहे.
हे खरोखर खूप खूप म्हणजे महत्त्वाची गोष्ट आहे. मी त्यांना पुन्हा एकदा मनापासून त्यांना धन्यवाद देतो, आभार मानतो आणि थांबतो.